नागरिकांच्या सोयीसाठी तसेच अस्सल खवय्यांसाठी हडपसरमध्ये श्री गुरुदत्त कृपाच्या नावाने आपल्यासाठी घेऊन आले आहे व्हेज दालचा राईस, व्ही आय पी चहा याची चव नक्कीच नागरिकांना चाखावी असे आवाहन श्री गुरुदत्त कृपा स्टॉलचे मालक प्रकाश बाळू पवार यांनी जनता न्यूजसोबत बोलताना सांगितले. सोमवार ते शनिवारपर्यंत व्हेज दालचा राईस आणि रविवारी खास चिकन दालचा राईस यांनी फक्त तीस रुपयात माफक दरामध्ये नागरिकांच्या सेवेसाठी ठेवले आहेत. तसेच इतर चहाच्या चवीपेक्षा चांगल्या चवीचा चहा ठेवण्यात आला आहे. प्रकाश बाळू पवार हे रात्री विमाननगरमधील एका नामांकित कंपनीमध्ये काम करून सकाळी चहा तसेच दालचा राईसचा व्यवसाय करतात. या कामामध्ये त्यांची आई, पत्नी, मावस भाऊ आणि मित्रमंडळी सर्वजण हातभार लावतात. ही कल्पना त्यांचे दाजी संदीप धोत्रे यांनी देऊन सगळ्यात मोलाचा सल्ला आणि हातभार लावला आहे. हडपसरमधील अग्रवाल हॉटेल समोर I C I C I bank आणि जनता बँक शेजारी हा स्टॉल उभा आहे. प्रकाश पवार यांच्याशी खास बातचीत केली आहे जनता न्यूजचे राकेश वाघमारे यांनी.
मी पाच वाजता इथे येतो. त्याच्यानंतरने मी इथं बाप्पू हाकेंनी थोडी पाण्याची पानपोई दिली, ते पान त्यात पाणी भरतो. त्याच्यानंतर मग पाण्याची टाकी आहे माझ्याकडे चारशे लिटरची, चारशे लिटरची पाण्याची टाकी आहे.
इथे बघा. हं.
त्याच्यामध्ये मी पाणी वगैरे हे करून भरून सकाळी सहा वाजता चहा चालू करतो. अकरा वाजता दाल चहा आणतो मी घरातूनच, मी घरीच बनवतो. माझी आई, माझी मंडळी, आमच्या घरचे असे मा सगळे मिळून आम्ही घरातच बनवतो. त्यानंतर अकरा वाजता घेऊन येतो इथं, तीस रुपयाला दालचा विकतो. तर लोक खातात समाधानी आहेत, त्याच्यातच माझं त्याच्यातच प्रॉफिट. जे लोक खातात समाधानी होतात मग ते हा ठीक आहे चांगलं आहे, ह्यातच माझं प्रॉफिट.
हा तीस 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 रुपयामध्ये अगदी पोट भरून हा जेवण दिलं जातं.
हा तीस रुपयामध्ये पोट भरलं असंच मी क्वांटिटी देतो की लोक खाल्ल्यानंतर पोट भरलंय की बरं वाटलं.
ओके.
त्यानंतर चहाची क्वालिटी अशी की चहा एकदा पिला की माणूस म्हणतो की चहा चांगलाच आहे चहा, आणि शंभर टक्के पिणारा माणूस तो परत येतो. ह्याच्यातच माझं आपलं समाधान आहे.
सर्वात महत्त्वाचं की बाजारामध्ये एवढे चहाचे स्टॉल आलेले आहेत आणि त्यापेक्षा आपण चहाचंच टाकलंय तर कसा प्रतिसाद प्रतिसाद येतो?
आणि त्याचं प्रतिसाद म्हणजे आता एकदा माणूस पिला की ते म्हणतात की बाबा हा चहा चांगला आहे, सगळ्यापेक्षा चहा चांगला असतो बाबा इथं, की चांगला लागतो. आणि मला असं आहे की माझ्याकडे एकदा चहा पिऊन गेलं की माणूस तो परत येतोच म्हणजे येतोच, हे मला पण गॅरंटी आहे. तर त्याच्यातच माझा आनंद आहे. आणि दिवसभर म्हणजे मी इथंच असतो. नाईटला मी कंपनी कंपनीत काम करतो, गाडीवरती कंपनीमध्ये चाललो असतो. म्हणजे त्यांना सकाळी पाच वाजता येतो, तेच दिवसभर आपल्या इथं थांबलेला असतो.
ही आयडिया कोणी दिली?
त्यानंतर ही आयडिया कोणी म्हणजे माझं लहानपण गेले ना हॉटेलमध्ये पाच वर्ष, त्यामुळं माझ्या डोक्यात होतं की आपण काहीतरी करायचं, तर म्हणजे लोकांचे जरा वेगळं काहीतरी करायचं.
ही आयडिया कोणी दिली?
व्ही आय पी टी म्हणजे लोकांना ते पिल्यानंतर वाटलंच पाहिजे खरंच बाबा व्ही आय पी टी नावासारखाच चहा ठेवला यांनी. आणि दिवसभर इथंच थांबलेला असतो मी. आणि जरी काही लोड आला, कधी काही गिराक जास्त झालं तर माझे मित्रमंडळी आहेतच आपले, थोडेफार माझे मित्र आहेत ते मला मदत करतात, ह्याच्यात माझं समाधान आहे. आणि फ्युचरमध्ये मला असं वाटतं की मी परत म्हणजे नाही.
बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना काय संदेश देणार आहे?
संदेश हे देणार आहे की बाबा हे मी जे टाकलंय हे सगळ्यांनी इथं येऊन ह्याचा स्वाद घ्यावा आणि ह्यांनी सगळ्यांनी आता टेस्ट घ्यावं की हा खरंच की बाबा चांगला आहे का नाही, एकदा माझी भेट घ्यायला पाहिजे त्यांनी, असं मला वाटतंय.
कुठे आहे आपलं हे?
हे मी गाडीतावरती स- आगर हॉटेल समोर I C I C bank जनता बँकेच्या शेजारीच बनवलेलं आहे. समोर गोळ्यावाला आहे, पाणीपुरी आहे, त्याच्यानंतर त्या बाजूलाच पा बाप्पा हॉकेंनी टाकलेली पानपोळी, त्याच्या शेजारी हे माझं Shri Gurudatt snacks V I P tea आणि व्हेज दालचा.
धन्यवाद.
चांगलं आहे, क्वालिटी तशी चांगली आहे. बाकीच्या चहापेक्षा त्रास वगैरे होत नाही, पित्त जळजळचा असं जो भाग आहे त्या होत नाही.
पण आम्ही रिक्षा चालवतो. सगळे इथं संध्याकाळच्या टायमाला, सकाळच्या टायमाला रोज येतो आणि चहा प्यायल्याशिवाय जात नाही आम्ही. मस्त चहा आहे यांचा. क्वालिटी पण चांगली दिलेली आहे त्यांनी.